नमस्कार मित्रांनो, मी आता एका ठिकाणी आहे. तुम्हाला पाठी दिसत असेल की sports complex, gymnasium hall, Arabic centre, lawn tennis court आणि स्केटिंग वगैरे सगळं आहे. हे महापालिकेचं मित्रांनो सगळं इथं बॅडमिंटन आणि टेनिस वगैरे खेळण्यासाठीचं ग्राउंड आहे. तुम्हाला दाखवतो, माझ्यासोबत काही नागरिक पण आहेत. महापालिकेनं गेले अनेक महिन्यापासून हे कोर्ट बंद ठेवलेलं आहे आणि हद्द ह्याची आहे की आता सगळ्या मुलांच्या परीक्षा संपल्यात आणि हे सगळं 24 तास किंवा सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10पर्यंत ओपन पाहिजे, परंतु महापालिकेने बंद केले. मित्रांनो, फक्त आपल्या मुलांची काळजी, बाकीच्या नागरिकांच्या मुलांची अजिबात काळजी घेणे नाही. आपण सगळ्या नागरिकांनी जाऊन महापालिकेच्या क्रीडा अधिकाऱ्यांना याचा जाब विचारला पाहिजे की हे सगळं जे बांधलंय, हा जो सगळा खर्च केलाय तो नागरिकांच्या पैशातून नागरिकांच्या मुलांसाठी केलेला आहे आणि ते तुम्ही का बंद ठेवलेले आणि सुट्ट्याच्या काळांमध्ये तुम्ही बंद ठेवलेले? त्याच्यामुळे हे अधिकारी भारतीय आहेत का पाकिस्तानी का बांगलादेशी आहेत याचा आपण शोध घेतला पाहिजे. कारण जर ते भारतीय असते तर ते अशा प्रकारे आपल्याच देशातील नागरिकांशी वागू शकणार नाहीत. नेमक्या मुलांना सुट्ट्या लागल्यात, परीक्षा संपल्यात आणि मुलं म्हणजे इथले स्विमिंग पूलमध्ये मित्रांनो, इथले मैदानं बंद आहेत. आता हे तर मी गेले 6 महिन्यापासून बघतोय, फक्त तिथं टाळा लावून ठेवलाय, तुम्हाला दाखवतो. म्हणजे एखादं काम बंद करायचं असेल ना तर टाळा पटकन ह्यांना लावता येतो, पण ते उघडायचं असेल ना तर त्यासाठी ते हजारो कारणं सांगतात. त्याच्यामुळे हे अधिकारी अत्यंत बेमुरवत, बेजबाबदार झालेले आहेत आणि नागरिकांच्या कोणत्याही भविष्याची त्यांना काळजी नाही. हे बघा, हे असा टाळा लावून ठेवलेला आहे. कोणत्या नियमांतर्गत हा टाळा लावलेला आहे, हे का बंद ठेवलेलं आहे आणि हे का चालू केलेलं नाही याचा जाब आपण क्रीडा अधिकाऱ्यांना विचारणार आहोत. आणि त्यांच्या डोक्यात जो काही किडा असेल ना, काय की मला कोणी विचारणार नाहीये आणि मी अमुक आणि तमुक, लक्षात घ्या, जनता इथली मालक आहे. We the people of India, आम्ही भारताचे लोक, आम्ही नागरिक या देशाचे मालक आहोत आणि या नोकरांना जाब विचारण्याचं काम मालकांनी करायचं असतं. आजच आम्ही पालिकेमध्ये जाणार आहोत नागरिक सगळे आणि क्रीडा अधिकाऱ्यांना जाब विचारणार आहे. फक्त इथलंच नाही मित्रांनो, एवढं उत्तम कोर्ट आहेत इकडचं आणि तिकडचं, असे जागोजागचे सगळे खेळाची मैदानं आणि कोर्ट बंद आहेत मित्रांनो. मग हे कशासाठी बांधलेले आहे? आणि जवळपास 150 कोटी रुपयाचं पालिकेचं बजेट आहे क्रीडा विभागाचं. मग हे बजेट जातंय कुठं? कदाचित याच्यावरती बरीचशी कामं दाखवली जात असतील, कदाचित इथे प्रशिक्षक नेमलेत, खेळाडू नेमलेत, त्यांचं हे ते. आपण पालिकेचं सगळं बजेटची पण कॉपी घेऊ आणि हे अधिकाऱ्यांना जा विचारू की हे सुट्टीच्या काळामध्ये उलटं सुसज्ज करून इथं मुलांचं फुलं देऊन स्वागत केलं पाहिजे की मुलांना सुट्ट्या लागल्यात, या इथं खेळा आणि भविष्यातले खेळाडू घडवूया. असं होताना दिसत नाही मित्रांनो. अधिकारी फक्त टेबलावर खेळायला बघतायत, कागदावरती खेळतायत, टेबलावरती खेळतायत. मित्रांनो, हे जास्त दिवस आपण चालू देणार नाही. हा टाळा 24 तासात उघडला जाईल याची आम्ही काळजी घेऊ आणि या पिंपरी चिंचवड शहरातील प्रत्येक नागरिकाच्या मुलाला सकाळी 6 ते संध्याकाळी 10पर्यंत, रात्री 10पर्यंत ही सगळी मैदानं ओपन राहिली पाहिजेत, अशा प्रकारची आम्ही कायदेशीर मागणी करू आणि त्याच्यावर कारवाईसुद्धा करू. हे काम होणार नाही असं म्हणण्याचा अधिकार त्या कर्मचाऱ्याला नाही, अधिकाऱ्याला नाही, कारण तो आमचा नोकर आहे आणि नोकरांनी मालकांनी सांगितलेली कामं करायची असतात. कायद्याच्या चौकटीत, कायद्याच्या भाषेत आम्ही त्यांना हे जा विचारू आणि हे 24 तासामध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेच्या क्षेत्रातली सगळी ग्राउंड्स ओपन करायला लावू. धन्यवाद.